सिंधुदुर्ग जिल्हा परिषद बांधकाम विभागात बेकायदेशीररित्या खाजगी बाउन्सरकडून ठेकेदारांच्या कागदपत्रांची होत असलेली तपासणी बंद पाडून त्या सर्व बाउन्सरचे अक्षरशः कपडे फाडून पकडून पकडून त्यांना ठाकरे सेनेच्या शिवसैनिकांनी बेदम चोप दिला. आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, शिवसेना नेते अतुल रावराणे, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक हे यावेळी अत्यंत आक्रमक झाले होते. युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके यांनीही बाउन्सरवर हातसफाई केली. त्या सर्व बाउन्सरना जरब बसविल्यानंतर ते बाउन्सर पळत असताना तीन बाउन्सरचे पडलेले मोबाईल शिवसैनिकांच्या हाती लागले होते. बाउन्सरचे हे तिन्ही मोबाईल शिवसेना कणकवली युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके यांनी पोलिसांसमक्ष त्यांच्या स्वाधीन केले. हे मोबाईल परत देत असताना सुद्धा उत्तम लोके यांची पोलिसांशीही तुतुमेमे झाली. पाहुयात ही एक्सक्लुझिव्ह दृश्ये.
पुढे पुढे काय नाही होणार. मी आम्ही मी मारणार माणूस नाही. मी आप- मला कुठे आवडत नाही मारामारी वगैरे.
आणि
हे बघ, अं, साहेब, नाही मारणार हो. मी मारणार नाही आहे. हा, आता हे जे लोक आहेत, हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांचं कार्यालय आहे, जिल्हा परिषद.
मान्य आहे. मोबाईल फक्त तुम्हाला प्रेस घ्यायला सांगितलं नाही असेल ते नंतर असू दे, तीच नंतर ठीक आहे, असू
देतो देतो साहेब, देतो देतो. नाही नाही, मी तालुका अध्यक्ष आहे म्हणून प्रेस घेतोय मी. की ऐका ना, थांबा थांबा. हे बाउन्सर आहेत तिघे जण आणि हे आपल्या सर्वसामान्य लोकांच्या फायली चेक करत होते आणि त्या फायली, थांबा साहेब, थांबा थांबा, मी येतो पुढे. मी सहज येणार. माझं काम, मी मी अधिकारी आहे तालुका अधिकारी.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही त्यांचे मोबाईल काढून घेतला, कोणाला न विचारता काढून घेतला.
थांबा. हा, शंभर टक्के घेणार, शंभर टक्के घेणार साहेब.
पहिली गोष्ट
आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन हे बाहेरचे लोक उपरेगिरी करणार इथे आणि आम्ही ऐकून घ्यायचं?
जे काय असेल ते तुम्ही प्रेस
आम्हाला सर गेल्यानंतर आपल्या फायली काढून घेतात आमच्या हातातल्या. ही कोणती गोष्ट?
या ना बाहेर.
हा, हे तिघे तिघांचे तीन मोबाईल आहेत, सबमिट करतोय.
अरे यांना बाहेर घे ना. ए भाई, या ना इकडे.
हा, तिघांचे मोबाईल आहे.
यांना बाहेर घे.
ठीक आहे.